आणि प-
महेशला आता फुल मराठी कळतं.
ओ रिअली?
हो हो, फुल मराठी कळतं आणि इनफॅक्ट तो कधी कधी आमच्यावर मराठीत बोलतो सुद्धा.
हो.
हो, सितारा आणि गौतमलाही मराठी कळतं.
ती उत्तम बोलते ना मराठी?
अनुष्का, हो, आणि अनुष्कालाही मराठी कळतं आणि तिन्ही आमची मुलं खूप मस्त मराठी बोलतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि महेशला पण सगळं समजतं. तर आधी कसं असायचं ना, जेव्हा आम्ही भेटायचो तर आम्ही मराठीत बोलायचो. मग हळूहळू चिनू बोलले, ह्याला सगळं कळतं आता, आपण मराठीत नाही बोलू शकत. <laughs> तर महेशला कळतं मराठी आणि तो कधी कधी उत्तर पण देतो आणि कधी तर असा विचार असा वागतो की काय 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 बोलला, I don't understand. I he understand everything.
पण नम्रता जेव्हा म्हणाली असेल घरी की म- मी महेश सोबत लग्न करते, तुझी रिॲक्शन काय होती बहीण म्हणून?
माझं ऑलरेडी लग्न झालेलं आणि अनुष्का पण झालेली.
हां. हां.
तर I was very happy that she was happy and she had found somebody for herself.
पण तू महेशचे सिनेमे पाहिले, कारण त्याचं जे दिसणं आहे स्टार्टिंग पासून.
तर ऍक्च्युली मी महेशचे सिनेमा बघितला नव्हता because I was so busy, I have left already.
हां. In your family.
तर महेशचे सिनेमा मी बघितला नव्हता.
हां. हां.
But when I met him for the first time, I was like, oh my God, he's such a handsome boy. And yeah, but he is a handsome boy and he's a very nice human being. And that's what makes him unique and special for me.
हम्म. मगाशी तू एक मुद्दा सांगितलास की मुलांवरनं आमच्या दोघीत भांडणं होतात, त्यांना वाढव नेमकं काय हो- दोघींना काय अ,
हो. तर वा म्हणजे कसं होतं माहितीये ना, आता सपोज अनुष्काबद्दल काहीतरी झालं तर अनुष्का एवढी शाणी आहे, अनुष्काला माहिती आहे हे मम्मा नाही बोले म्हणून ती आधी चिनू मम्माला फोन करेल आणि चिनू हो बोलली म्हणजे फिनिश, ची मम्मा कांट से नो. तर मग मी चिनू चिनू नाही असं नाही, तू आहे ना, you are very strict with her, you can't be like that, let it be, she is a good girl.
हम्म, हम्म.
आणि सिमिलरली सितारा बरोबर असंच होतं. सिताराला जर काय हवं असेल ती आधी अम्माला विचारेल, पण तिला माहिती आहे की ह्या गोष्टी मी शिल्पा मम्माला म्हटलं तर शिल्पा मम्मा जेव्हा अम्माला चांगल्यापैकी समजेल तर अम्मा will not say no.
<laughs> हम्म, हम्म,
तर तसं तर आमचं भांडणं असं होत नाही, पण डिफरन्स ऑफ ओपिनियन्स कधी कधी असतात मुलांना घेऊन.
हम्म. हम्म, हम्म.
कारण आता जसं मला असं वाटतं की माझ्या सपोज अनुष्का बरोबर मी त्या परिस्थितीमध्ये आहे तर हे डिसिजन आपण थोड्या टायमाने घेतला तरी ओके असेल, पण ती त्या सिच्युएशन, तसं सिमिलरली मी सिताराच्या सिच्युएशनमध्ये नाहीये, मी इकडे आहे आणि सितारा आणि चिनू तिथे आहेत, तर that way.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो. अ, मला इथे आणखीन तुला विचारायचं ते म्हणजे महेश बाबू सोबतची तुझी पहिली भेट आठवते, जे नम्रताने सांगितलेली आणि तू भेटलेली?
I think I met Mahesh for the first time at the wedding only.
हो?
Yeah.
त्याच्या आधी भेटलीच नाहीस तू?
नाही, I don't think so.
नाही?
मला आठवत नाही ॲक्च्युली मी महेशला फर्स्ट टाइम कुठे भेटलेली, पण I think I met him for the first time during the wedding.
ओ. हम्म.
कारण I was I got married in two thousand, Chinu got married I think in two thousand and four.
हो हो.
तर फॉर अ लॉंग टाइम मी नव्हती सुद्धा you know in India.
हां. हम्म, हं, हं, हं.
तर I don't think I I spoken to over the phone, but I don't think I met him.
बरं, आता तू बरंच अनुष्काचं नाव घेतलंस. आता अनुष्का ही मोठी अ, झाली आहे. तर इंडस्ट्रीत तिचा इंटरेस्ट आहे का म्हणजे या लाईनमध्ये?
नाही, <laughs> सध्या तरी नाही आहे.
हं.
अनुष्का एकवीस वर्षाची झाली आणि ती अ, अ, शिकते, ती तिचं ग्रॅज्युएशन करते आता.
हं. हं.
She is gonna be graduating this year in international relations and history आणि मग ती मास्टर्स करणार आहे in law.
हं. हो.
So she wants to be a lawyer.
हो. म्हणजे अ, मावशी शिकली आहे तसं तिचं तो शिक्षणाकडे जास्त ओढा आहे.
हो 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 आणि ॲक्च्युली कारण मी अ, ती ती ना म्हणजे एक्झाम बिक्झाम दिल्यानंतर रडते बिडते भरपूर.
<chuckles> मावशीच्या पावलावर. <chuckles>
म्हटलं, तू कशाला रडते?
ओह!
नाही, माझं परीक्षा चांगली नाही गेली आणि हे ते. तर मी चिनूला नेहमी फोन करते, हे सिस्टम मला काय समजत नाही हा.
हं.
चिनू बोलते, तुला समजणार सुद्धा नाही कारण तू मार्कांच्या पाठी कधीच नव्हती. <laughs> तर तसं तर that section my sister manages with Anushka.
बरोबर, तिला तुझे अ, तू अभिनेत्री आहेस हे सुरुवातीला पहिलं कधी कळलं मुलीला आणि तुझे तुझे सिनेमे तिने पाहिलेत का म्हणजे? कारण तेव्हा तू ब्रेक घेतला होतास त्यामुळे तुझं ओह!
I think त्यांनी गाणं गाणी बघितली आहेत माझे, पिक्चर नाही बघितले, कारण I think she is they don't, आजकालची मुलं they don't identify with that time का सिनेमा ना.
नाही. हं, हं.
तर अ, पण तिने माझी गाणी बघितली आहेत आणि she loves me, she loves mamma.
हं, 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 हं.
Mamma is a best.
हं, हं, हं. आता मी काही फोटोज दाखवते तुला. तू मला फक्त पटापट त्यांच्या मेमरीज सांगशील, की हा कधी काढलेला.
Okay okay.
हा तर मला वाटतं ओह! <chuckles>
जनरल साहब करो तयारी उठी हम. मी तुला त्याच्याबद्दलच सांगत होती की आम्ही सगळे रिहर्सल करायचो आणि गोविंदाला बसवायचो की चीची तू मत आ रिहर्सल करने, हम लोग सब रिहर्सल करेंगे, फिर एंड में तू आ क्योंकि तू सबसे अच्छा डान्स करता है.
तोच किस्सा. हो, तो फोटो आहे हा. हो.
हा हा त्याचं आहे.
हा तर एक तीन सुंदर्या एका फोटोत.
हो, हे आमचं आम्ही इव्हेंट, हे माधुरी, अ, अश्विनी भावे आणि मी आम्ही हे केलेलं आमचं अ, काय म्हणतात त्याला, कुठेतरी आम्ही एक शो केलेला उदयपूर किंवा हो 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 आम्ही अ, एक काहीतरी इव्हेंट करायला गेलेलो उदयपूरमध्ये किंवा कुठेतरी, तर त्याचा तो आहे.
तू आहेस. हो. खूप हसताय. काहीतरी जोक झालाय. हं. हं, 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 हं. हा फॅमिली.
हे माझी आजी, माझे आई बाबा, माझी बहीण आणि मी.
ओह!
माझ्या आजीच्या घरा घरचा फोटो आहे हा.
हं. हा मेमोरेबल फोटो आहे कारण फोटोमध्ये श्रीराम लागू आहेत. डॉक्टर श्रीराम Lagu.
हो, this is Kishan Kanhaiya.
Yes, कारण दोघे पण दिसतात.
This is that band बाजा आया कन्हैया बँड बजाने को, that was the song.
बँड बजाने को <chuckles> ते गाणं आहे. येस.
त्याच्यामध्येच मी म्हटलं ना, अनिल कपूर अ, अ, ला क- जमत नव्हती step, he was a clown, joker baker सगळं घालून आणि but he didn't give up.
जमत नव्हती स्टेप आणि ओरडा खाल्ला. हं.
He नाही, मी करणारच.
हे माझे वडील and that's my sister and me. आणि आम्ही हा खार स्टेशनला एका स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढलेला, कारण my father had just got a job offer to go to Bahrain.
ओ.
तर आम्ही दोघं नी तिथे खार स्टेशनमध्ये स्टुडिओमध्ये फोटो काढलेला.
हं. आता आपल्यासोबत नाहीये श्रीदेवीजी, पण हा फोटो या श्रीदेवींच्या काही आठवणी त्यावेळच्या?
This is खुदा गवा. अ, मी फक्त एवढं सांगू शकते की जसं मी तुम्हाला चिचीबद्दल सांगितलं किंवा अमिजीबद्दल सांगितलं, श्रीदेवी ऑल्सो वॉज सेम.
हं. हं.
म्हणजे आम्ही ह्या ह्याच्यामध्ये गाण्यामध्ये खूप नाचलो एकत्र आणि ऑल that. आणि तिने कधीही असं मला वाटून दिलं नाही की अ, अ, मी नवीन आहे किंवा मी श्रीदेवी आहे तर अ, तुझ्याबरोबर काय मी रिहर्सल करणार नाही किंवा स्क्रीन स्पेस नाही किंवा काय.
हं.
उलटी ती मला सांगायची, आता तिकडची लाईट घे, बघ आता तू अशी उभी आहे ना, तू जरा अशी उभी राहा, म्हणजे ती लाईट घ्यायला, all that.
ओह! wow!
She is very very kind, very kind.
Sunil Shetty म्हणजे गोविंदाच्या एकदम अपोझिट ना डान्समध्ये?
हो, पण मस्त, आम्ही खूप मजा करायचो.
<laughs>
सुनील बरोबर खूप पिक्चर केले मी ऍक्च्युली. पण हो, आणि what we used to do ना with Chichi, he used to do with me. Shilpa, you sit, I will rehearse, then you come, like that.
उलटं व्हायचं इकडे.
हो. I said, no, no, let me also rehearse with you.
<chuckles>
No, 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 you don't come.
हं, हं, हं.
I will rehearse first, then you come.
हा आम्हाला आठवत नाहीये कधीचा फोटो आहे.
This is अपने दम पर.
अक्षय कुमार आणि ओ.
अक्षय बरोबर मी पिक्चर केलेला अपने दम पर, तर त्याचं पिक्चरचं गाणं आहे, गाण्याचं सिक्वेन्स आहे.
हं. हं. आमिर खान सोबत सिनेमा कधी केला नाही, पण हा photo?
नाही, this was for a annual, a magazine annual, I think Star and Style किंवा Stardust, I don't remember.
Okay. हं, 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 हं. पण खान सोबत काम करण्याचा तसा अ, हे कधी का नाही आलं?
फक्त सैफ बरोबर काम केलं, पण Salman नाही.
ते पण पेअर नव्हतं तुमचं I think. ह्याच्या पेहचानमध्ये हां, पेहचानमध्ये.
पेहचानमध्ये I did. हो, या पेहचानमध्ये I work with Saif, पण अनफॉर्च्युनेटली आणि I work with Shahrukh for Gajagamini.
हां, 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 हां. हं.
I shared screen space with him for one scene.
हं, हं. Okay. But as a actor and actress असं नाही, Opposite नाही, नाही ना?
No, not opposite him. No, no, no love interest. नाही
हं. पण ते मिस करतेस खान सोबत नाही काम करायला मिळालं?
नाही नाही
नाही? मग तेव्हा असं वाटायचं की अरे म्हणजे ते असायचं ना की खान सोबत काम करायला असं नाही?
नाही, असं कधी वाटलं नाही. कारण मी जसं म्हटलं, we all had work for ourselves.
हं. हं, हं.
तर असं कधी वाट वाटलं नाही की अरे मला हिच्यासारखं एवढं मोठं बनायचंय किंवा मला तिच्यासारखं तेवढं मोठं बनायचंय. आमच्या सगळ्यांची आपापले, and I believe, I am a very strong believer of destiny.
हं.
तर मला नेहमी असं वाटतं की आपण आपलं सगळे नशीब घेऊन आलेलो आहे.
हं.
तर एका फॅमिलीमध्येच दोन बहिणी किंवा भाऊ बहिणी असं त्यांचं नशीब एक नसतं.
बरोबर.
तर I don't like to compare myself with anyone.
Marathi अमराठी संघर्ष असायचा इंडस्ट्रीमध्ये, हिंदी इंडस्ट्रीत मराठी अमराठी असा संघर्ष नाही?
नाही, कधीच नाही.
मला तरी नाही वाटत.
कधी एक स्पेस ठेवली जायची नाही, she is Maharashtrian so little bit नाही ना?
No no never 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 never.
नाही ना? Marathi industry Shilpa का नाही दिसली? कारण एक मध्ये सिनेमा प्रोड्यूस केला पण.
मी मराठी मी मराठीमध्ये पण पिक्चरमध्ये पण काम केलंय, but that was actually my last film that I did before I got married, Saubhagyavati Sarpanch.
Which one? ओ, पण लीडमध्ये.
In to लीडमध्येच होते मी and we did Saubhagyavati Sarpanch was me and that was my last film which didn't do well in two thousand.
हां, हां. हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर असं नाही मी नाही केला, पण अनफॉर्च्युनेटली तो पिक्चर चालला नाही आणि चालला नाही नाहीमुळे त्याचं कुठेच चर्चा झाली नाही.
झाली नाही. हां.
आणि मग मी I came with a product with a production house and I produced my first Marathi film.
production.
तिथे पण मला यश मिळालं नाही आणि unfortunately I had to close the production company and move on.
हं. हं. पण आता मराठीमधनं कोणी येतं कॉन्टॅक्ट करायला किंवा मराठी स्क्रिप्ट्स किंवा मराठीसाठी?
तर असं नाही आहे. हो हो येस येस आणि मी करणार नक्कीच मराठी पिक्चर, कारण I think सुरेख मराठी पिक्चर बनत आहेत.
हं.
We have some amazing content.
हं, हं, हं.
तर मला नक्कीच करायचं आहे एक मराठी मस्त मराठी पिक्चर. दोन तीन मस्त सब्जेक्ट आहेत, तर काही झालं तर छान होऊन जाईल.
ओ.